ग्रामसुरक्षा यंत्रणेद्वारे एका कॉलवर होणार गाव अलर्ट. शिरोलीत ग्रामसुरक्षा यंत्रणेसंदर्भात मार्गदर्शन. कोल्हापूर जिल्हा पोलीस दल व जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे व अंतर्गत येणारे सर्व ग्रामपंचायतीच्या संयुक्त उपक्रम, सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व गावात ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी रुक्मिणी हॉल, पुणे बेंगलोर हायवे, सांगली फाटा, शिरोली पुलाची येथे कार्यक्रम संपन्न झाला.
या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी डी के गोरडे, संचालक ग्रामसुरक्षा यंत्रणा नाशिक हे उपस्थित होते. त्यांनी उपस्थित लोकांना एखादा प्रसंग उद्भवल्यानंतर किंवा एखादी आपत्ती आल्यानंतर एकावेळी कमी कालावधीत हजारो लोकांपर्यंत संदेश तात्काळ कसा पोहोचवता येईल याचं प्रात्यक्षिक व माहिती सादर केली. चोरी, दरोडा, महिलांसंदर्भात गुन्हे, लहान मुलं हरवणे, वाहन चोरी, गंभीर अपघात, वन्य प्राण्यांचा हल्ला, आगीच्या घटना यासारख्या अनेक घटनांमध्ये तातडीनं मदत मिळण्यासाठी व अशा घटनांना आळा घालण्यासाठी ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित असणं गरजेचं आहे. यावेळी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, कोतवाल, तंटामुक्त अध्यक्ष, शांतता कमिटी, पोलीस मित्र आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.